ठाण्यात विजय ग्रुप हौसिंग लिमिटेडने तीनशे घर खरेदीदारांची व तीन बँकांची फसवणूक केली. दोन हजार पंधरा साली गृहप्रकल्प नेरळ येथील वाकस या ठिकाणी बिल्डर अतीव गाला विजय ग्रुप हौसिंग लिमिटेडचा डायरेक्टर गृहप्रकल्प सुरू केला. तेव्हापासून लोकांनी पैसे द्यायला सुरुवात केली, परंतु घर खरेदीसाठी दिलेले पैसे बिल्डरने दुसऱ्या कंपनीत, जिथे तो स्वतः डायरेक्टर होता, तिथे फिरवले. तसेच कंपनीने गृहप्रकल्पासाठी घेतलेल्या कर्जाच्या रकमेतून बिल्डरने स्वतःच्या नावे जमिनी विकत घेतल्या व अचानक दोन हजार अठरा साली बांधकाम बंद करून बिल्डर फरार झाला. तीन वर्षापासून फरार असलेल्या बिल्डरला नेरळ पोलिसांनी दोन एप्रिल दोन हजार पंचवीस साली अटक केली. आपण स्वकष्टाने कमवलेले पैसे घरांसाठी गुंतवले, पण त्यात आपली फसवणूक झाली. या धक्क्याने पाच जण मृत्युमुखी पडले. काही जणांनी स्वतःचे राहते घर विकून नवीन घर घेण्यासाठी पैसे गुंतवले, पण त्यातही त्यांची फसवणूक झाल्याने त्या कुटुंबावर आता रस्त्यावर राहण्याची वेळ आली आहे. सदर लोकांची फसवणूक केलेल्या बिल्डरवर एम पी आय डी व पी एम एल एच्या अंतर्गत कारवाई व्हावी, अशी मागणी आता घर खरेदीदारांकडून करण्यात येत आहे.
विजय ग्रुप हौसिंग लिमिटेड या गृह प्रप प्रकल्पामध्ये नेरळ येथील प्र गृहप्रकल्पामध्ये जवळजवळ साडेतीनशे लोकांनी घर खरेदी केलेलं आणि त्या साडेतीनशे लोकांमधनी जवळजवळ नव्वद टक्केपर्यंत पैसे सर्व भरलेले आहेत. दोन हजार पंधरा साली तो प्रोजेक्ट सुरू केलेला आणि दोन हजार अठरा साली त्याचं पजेशन मिळणार होतं, परंतु दोन दोन हजार अठरा साली बिल्डरने ते काम थांबवलेलं आहे आणि काम थांबवून तो फरार झालेला. दोन आणि आज तागायत आम्हाला घर मिळालेलं नाही आहे. तर आम आम्ही त्याच्याविरुद्ध दोन हजार एकवीस साली एफ आय आर केलेला. त्या एफ आय आरमध्ये त्याला अटक झालेली आहे. अटक झाल्यानंतर तर आमची कोर्टाकडे एवढीच मागणी आहे की त्या कोर्टाकडे आणि पोलिसांकडे जे लोक इन्व्हेस्टिगेशन करतात त्यांनी फास्ट इन्व्हेस्टिगेशन करा आणि आम्हाला न्याय द्या. त्याच्यावरती जे त्याने मनी सायफनिंग केलेलं आहे, पैशाचा घोळ केलेला आहे, त्याची ताप लवकरात लवकर P L P M L एद्वारे तुम्ही ते तपास करा. एम पी आय डी लावून आम्हाला न्याय मिळवून द्या आणि के लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवरती ते केस चालवा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या.